गेल्या वर्षी दहीहंडीच्या दिवशी एका शिवसैनिकाला शहर प्रमुखचा मान मिळाला. त्याला तात्काळ शहर प्रमुख पदाचे पत्र दिलं, पण 2 दिवसांपूर्वी तोच शहर प्रमुख माफी मागत फिरतोय, त्याला नाक रगडावं लागतं अशा शब्दात नाव न घेता आमदार भास्कर जाधव यांनी भाजप शहर अध्यक्ष शशिकांत मोदी यांच्यावर निशाणा साधला. तर आज पक्ष अडचणीत असताना तुम्ही चिपळूणमध्ये उबाठा गटाची दहीहंडी उभी करून दाखवून दिलात. तुमच्या पाठी मागे खोक्यातील पैसे नाहीत ना शेखरजी? आमदार भास्कर जाधव यांनी शेखर लवेकर या कार्यकर्त्याला उद्देशून केलं वक्तव्य. मात्र त्यांचे बोट नेमके कोणाकडे याविषयी चर्चेला उधाण.
पोरांनो, मला तुम्हाला धन्यवाद द्यायचे. मला आठवत आहे, मला वाटतं या गेल्या वर्षात त्याच्या अगोदरच्या वर्षाला असाच दहीहंडीचा दिवस होता आणि या दहीहंडीच्या दिवशी एका शिवसैनिकाला शहर प्रमुख होण्याचा मान मिळावा म्हणून मी जबरदस्तीनं आणि तात्काळ नेमणूक केली होती. त्याच व्यासपीठावर त्याचा कौतुक केलं जात होतं, त्याच व्यासपीठावर त्याचा सत्कार होत होता. आणि 2 दिवसापूर्वी मी क्लिप बघितली, तुम्ही बघितली की नाही? 2 दिवसापूर्वी मी क्लिप बघितली की ज्याचा सन्मान होत होता त्याला हातापाया पडून माफी मागून नाक रगडावं लागत होतं, नाक रगडावं लागत होतं, नाक रगडावं लागत होतं. भैया, मला तुम्हाला मनापासून धन्यवाद द्यायचा आहे. तुमच्या पाठीमागे आज कोणी मोठी ताकद नाही. बहुसंख्य पक्ष हा आपला चोरीला गेलाय, आपली निशाणी चोरीला गेले, आपला झेंडा चोरीला गेलाय, आपल्या पक्षाचं नाव चोरीला गेलंय. इतकंच कशाला, तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे पिताश्री बाळासाहेब ठाकरेंचा फोटो सुद्धा त्या ठिकाणी चोरला गेलाय, चोरला गेलाय. अशा अडचणीच्या काळामध्ये, अशा अडचणीच्या वेळी तुम्ही या ठिकाणी या संपूर्ण महाराष्ट्राला आजच्या दिवशी दाखवून दिलात की अशी कितीही अडचणी येतील पण आम्ही या ठिकाणी गुडघे टेकणार नाही, आम्ही पाठ फिरवणार नाही, आम्ही खंबीरपणे उभे राहतो. हे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्ही सर्वांना दाखवून दिलं. म्हणून तुम्ही, मला माहित नाही याच्यामध्ये पुढाकार कोणी कोणी घेतला, काय घेतला, मी सर्वांना धन्यवाद देतो. मला माहित आहे की तुमच्या पाठीमागे खोक्यातले पैसे नाहीत का? आहेत. अरे खोक्यातले पैसे काय आहेत का शेखरजी? नाही आहेत, हे मला चांगलं माहिती आहे. पण खोक्यातले पैसे नसले तरी हा जनता जनार्दनाचा आशीर्वाद हा तुमच्या पाठीमागे उभा आहे, तुमच्या पाठीमागे उभा आहे. आणि म्हणून बांधवांनो, भगिनीनो, या राज्यामध्ये, या देशामध्ये फार विचित्र अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी पुन्हा एकदा नम्रपणे सांगतो, मी कुठल्याही कार्यक्रमामध्ये राजकीय बोलत नाही, कार्यक्रम असेल तसंच बोलतो. पण आज देशामध्ये परिस्थिती इतकी विचित्र निर्माण झालेली आहे, बोलावं लागेल, बोललं पाहिजे. बोलायचं का नाही बोलायचं? बोलावं लागेल. आज देशामध्ये परिस्थिती विचित्र झालेली आहे, फार गंभीर अशी परिस्थिती आज देशामध्ये आपण सगळे पाहतो आहोत. या दहीहंडीतून आम्ही काय शिकणार आहोत? या दहीहंडीच्या उत्सवातून आम्ही काय शिकणार आहोत?
कुणी किती उंच थर लावून ही दहीहंडी फोडली एवढंच फक्त आम्ही शिकणार नाही आहोत. तर शेवटी ही दहीहंडी फोडण्याकरता म्हणून जेवढे थर लागले, स्तर लागले, थर लागले, शेवटचा थर हा ज्यावेळेला त्या ठिकाणी उभा राहतो त्याच्या खांद्यावर दुसरा पाय टेकून उभा राहतो. याचा अर्थ प्रत्येक स्तरावर प्रत्येकाचा प्रत्येकावर एक विश्वास असतो, एक विश्वास असतो, चिकाटी असते, जिद्द असते. मला तरी दहीहंडी फोडायची आहे, पण ही दहीहंडी ज्याच्या खांद्यावर उभा राहून मी फोडतोय तो प्राण गेला तरी माझा खांदा काढणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये असला पाहिजे. हे दहीहंडीतून आपण सगळ्यांनी शिकतोय. हा विश्वास त्यांच्या मनामध्ये असला पाहिजे की कोणी झालं तरी मला खांदा बाजूला काढून मला कोणी धोका देणार नाही, मला कोणी खाली पाडण्याचा प्रयत्न करणार नाही. तर आपला खांदा मजबूतपणे मी अबाधित राहण्याकरता, मी उंच उभा राहण्याकरता करतील, हा विश्वास आपल्याला करायचा, मानायचा आहे. मगाशी इथं गाणं चालू होतं की जात पात धर्म, जात पात धर्म देश आमुचा, शिवसेना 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 शिवसेना. हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंनी या देशाला खूप मोठा उत्तुंग असा विचार दिला. अरे आमची जात, आमचा धर्म, आमचा पक्ष हा भेदभावाचा पक्ष नाही, कोणाचाही तिरस्कार करणारा नाही, कोणाला तुच्छतेने लेखणारा नाही, कोणाच्या जाती धर्माचा द्वेष करणारा नाही. तो जो जो म्हणून शिवसैनिक आहे ती त्याची जात आहे, तो माझा पक्ष आहे. हा विचार शिवसेना प्रमुखांनी दिलेला आहे, हा विचार शिवसेना प्रमुखांनी दिलेला आहे. आणि म्हणून दहीहंडी, दहीहंडी म्हणजे सगळ्याचा काला होणार आहे. दूध असेल, दही असेल, मध असेल, ही सगळा काला एकत्रितपणे करून त्याचा त्या ठिकाणी प्राशन करणं किंवा तो दहीहंडी फोडून त्याच्यामध्ये सर्वांनी न्हावून निघणं, तो आस्वाद घेणं म्हणजे दहीहंडी फोडणं आहे. सर्वांनी या पोरांच्या पाठीमागे आशीर्वादाची ताकद उभी करा. निश्चितपणे तुमच्या आयुष्यामध्ये अशाच पद्धतीनं श्रीकृष्णानं ज्या पद्धतीनं दहीहंडी फोडून सर्वांचं तोंड गोड केलं, त्या पद्धतीने शिवसेना तुमचं सर्वांचं तोंड गोड केल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो, हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. मनापासून लाख लाख धन्यवाद देतो. हटू नका, घाबरू नका, चिंता करू नका. जस जसे तुम्ही पुढे जाल तस तशा पद्धतीने हा जनता जनार्दन तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील, हा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. आणि हा तुमचा कार्यक्रम, मला वाटतं नाचाचा कार्यक्रम गणपतीमध्ये केला जातो, दसऱ्यामध्ये केला जातो. शिवसेनेचं वैशिष्ट्य हेच आहे. या चिपळूणमध्ये सुद्धा पहिल्यांदा दांडिया नृत्य आणण्याचं काम हे शिवसेनेने केलेलं आहे. इतिहास आहे शिवसेनेचा. आणि म्हणून स्थानिकांना या ठिकाणी आणून त्यांची कला साजरी करण्याचा तुम्ही या ठिकाणी निर्णय घेतला, त्याबद्दल तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. आणि आजच्या दहीहंडीच्या निमित्तानं तुमच्या आयुष्यामध्ये, सर्वांच्या आयुष्यामध्ये अशाच पद्धतीनं आनंदाचे, सुखाचे दिवस येवो अशी प्रार्थना करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.